मित्र आणि मैत्रिणी हो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर Naat Maitrychचं. आज आपण पाहणार आहात घरोघरी मातीच्या चुली. तर मग स्टार्ट करूया आजचा एपिसोड. आणि विक्रांत म्हणतो, शर्वरी हे खरं नाही आहे ना? आणि शर्वरी म्हणजे की आपली शरू गप्प तोंड रडत असते. आणि त्याच्यावर विक्रांत वरडून म्हणतो की हे खरं नाही आहे ना? अगं बोल ना पटकन. आणि मग शरू रडत रडत बोलते, हे खरं आहे. आणि मग रडत रडत सॉरी सॉरी विक्रांतला म्हणत असते. आणि विक्रांत म्हणतो, हात नको लावू, तू खोटं बोललीस माझ्याशी, तू प्रेग्नेंट नाही आहेस. आणि त्यावर शरू बोलते, मी कधीच आई होणार नाही या भीती. नंतर ती हात जोडून म्हणते की माफ कर मला. आणि मग डबल एक बार विक्रांत म्हणतो, हात नको लावूस मला. आणि आई शरूला म्हणते, का अशा चुकीच्या वाटीला निघालेली होतीस ग तू?
शरू आईला रडत रडत म्हणते, अगं आईने जीणं मुश्किल केलं होतं माझं. तुला माहिती नाही मला त्या किती त्रास देत होत्या. त्यावर मालती काकू म्हणतात, अरे वा, चोर ते चोर वरशीर जोर, मी त्रास दिला? मालती काकू विक्रांतला म्हणतात, विक्रांत ऐकतोयस ना, मी त्रास दिला म्हणून तिने हे केलं, बेशरम. मालती काकू म्हणतात, अगं थोबाडीत स्वतःच्या मारून घ्यायची आणि थोबाड वर करून बोलतेस तू, माझ्यावर आरोप करतेस, लाज कशी वाटत नाही तुला? विक्रांत बिचारा रडत असतो आणि पुढे त्या म्हणतात, शी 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 शी, अशी मुलगी सून होऊन मिळण्यापेक्षा माझा मुलगा अविवाहित राहिलेला बरा झाला असता. शरू मालती काकूला म्हणते, आई प्लीज थोडं ऐकून घ्या ना. आणि त्यावर मालती काकू म्हणतात, मला तुझं काहीही ऐकून घ्यायचं नाहीये. सगळेजण तोंड आ करून आश्चर्याने सगळेजण बघत असतात आणि ऐश्वर्या मस्त हसून मजा घेत असते. मालती काकू म्हणतात, तुझं ऐकून घेण्यासाठी लायकीच नाहीये तुझी. केवळ नानासाहेबांचा आधार म्हणून मी तुझं केव्हापासून सहन करतेय. आणि मालती काकू नानाला म्हणतात, नानासाहेब तुम्ही तरी काहीतरी बोला. त्यावर शरू रडत रडत नानाजवळ जाते आणि नानासमोर हात जोडून म्हणते, नाना मला माफ करा प्लीज. आणि नाना तिकडे तोंड फिरवतात. आणि परत शरू आईकडे जाते आणि आई सनकन कानाखाली वाजवतात. सुमित्रा आई म्हणते, ह्या चुकीला माफी नाही शरू, लाज नाही वाटली तुला खोटं बोलताना? अगं हे संस्कार केलेत का आम्ही तुझ्यावर? काय किंमत झाली तुझ्या सासरच्या नजरेत आमची? आई परत म्हणते, चुका तू कर, खोटं तू बोल, आई आहे ना मी, उद्धार माझा होतो. तू आमचं नाव खराब केलंय शरू. अगं तुला एवढा त्रास होत होता तर का नाही बोललीस तू आमच्याशी? आणि शरू फक्त रडत असते. आता ऐश्वर्या आगीत भडका कसा होणार याचा विचार करते आणि म्हणते, हो ना, कमालच झाली. आणि हे सगळं जानकीने आम्हाला कोणाला सांगितलं नाही, तिने पण हे सगळं आपल्यापासून लपवून ठेवलं. त्यावर आजी म्हणते, हो ना, तिने तरी आपल्याला सगळं सांगायला पाहिजे होतं. कुठे कुठे ती जानकी? नेहमी कशी अगदी पुढे पुढे करत असते, आता कुठे?
आणि सारंग नानाला म्हणतो, अहो नाना बोला ना, हे चुकलं की नाही जानकी वहिनीचं, बोला ना. सुमित्रा आई म्हणतात, नाही येऊ दे जानकीला, मी तिलाही जबाब विचारते. आणि मालती काकू म्हणतात, बंद करा तुमची ही नाटकं, त्याचा काही एक उपयोग होणार नाही. तुम्हाला तुमच्या सुनेशी काय बोलायचं ते बोला. आता मला माझ्या सुनेचं तोंडही बघायचं नाहीये. ठेवा तिला तुमच्याजवळ. ती कोणातरी दुसऱ्याचं बाळ आमच्या माथी मारत होती. आणि हे सगळे ऐकून सगळे दंग होतात आणि ऐश्वर्या मस्त हसत असते. मालती काकू पुढे म्हणतात, आता तिला आमच्या घरी जागा नाही. मालती काकू विक्रांतला म्हणतात, विक्रांत चल घरी. आणि शरू हात जोडून म्हणते, आई असं नका करू. आणि तिकडून बाहेरून जानकीचा आवाज येतो, थांबा. जानकीने त्या ज्योतिकाला धरून आणलेलं असतं आणि ती वरवडीत आणते आणि तिला सगळ्यांसमोर ढकलून देते. हे पाहून ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन सरकते आणि आई विचारतात, हा सगळा काय प्रकार आहे जानकी? जानकी ज्योतीकडे बोट दाखवून म्हणते, हिने फसवलंय आपल्याला. नाही ही बाई प्रेग्नेंट होती, नाही आपल्याला बाळ देणार होती. आणि हे ऐकून शरू तोंडावर हात मारून घेते आणि जानकी पुढे म्हणते, हिने हे नाटक पैशासाठी केलं आणि ते कोणाच्या सांगण्यावरून केलं हे आत्ताच कळेल आपल्याला. असं म्हणून जानकी ऐश्वर्याकडे पाहते आणि ऐश्वर्या जानकीकडे पाहते. मालती काकू जानकीला म्हणतात, आलीस? खोटारड्याच्या पंक्तीत तुझीच उणीव होती. मालती काकू जानकीला म्हणतात, काय म्हणणं आहे तुझं? चूक ह्या मुलीची आहे जिनं आपलं बाळ तुम्हाला द्यायचं कबूल केलं? मग ही जी गरोदरपणाचं नाटक करते तिची काहीच चूक नाहीये? तुझी काहीच चूक नाहीये? त्यावर जानकी म्हणते, शर्वरी वंशाची किंवा माझी चूक नाहीये असं आम्ही म्हणतच नाहोत, पण सगळ्यात मोठी चूक हिची आहे. जानकी पुढे म्हणते, हिच्यापासून सुरुवात झाली आहे खोटेपणाची आणि हीच ती ज्योतिका. मालती काकू म्हणतात, ज्योतिका? आणि ते हातातलं पत्र दाखवत म्हणतात, म्हणजे हे पत्र खरं आहे, मुलगी प्रत्यक्षात आहे. आणि जानकीला ते पत्र पाहून धक्का बसतो. तिला असं प्रश्न पडतो, कसं आणि कुठे सापडलं? मालती काकू पुढे म्हणतात, जानकी ह्या बाईला पुढे आणून काय दाखवायचंय तुला? त्याने तुमचा खोटेपणा खरा होत नाहीये ना? उलट तुम्ही दोघींनी मिळून हिच्या मदतीने आम्हाला फसवलंय हे सिद्ध होतंय. म्हणजे बघा ना, ही बाई 9 महिन्यानंतर हिचं बाळ ह्या दोघींना विकणार होती आणि विकत घेतलेलं बाळ स्वतःचं समजून आपल्याला दाखवणार होत्या. हो ना जानकी? आणि त्यावर जानकी म्हणते, कुठले 9 महिने, कसलं बाळ? हिने शर्वरी वंशाला फसवलंय. ना ही गरोदर होती ना हिचा कुठला प्रियकर होता. खोटं, सगळं खोटं होतं. आणि ऐश्वर्या इकडे तिकडे पाहते आणि आता ती सटकून जाण्याचा विचार करत असते. आणि जानकी शर्वरीसमोर जाते आणि तिला म्हणते, वंश मी तुम्हाला सांगत होते ह्या बाईवर विश्वास ठेवू नका. सांगत होते ना मी तुम्हाला, बघा हिचं खरं रूप. हे ऐकून शरूला चक्कर येते आणि ती जागेवर कोसळून पडते. सगळेजण घाबरतात. संधीचा फायदा घेत ऐश्वर्या तिथून निसटून बाहेर जाते. नाना जानकीला म्हणतात, जानकी हे सगळं काय आहे हे आम्हाला कळायला पाहिजे. आणि त्यावर जानकी म्हणते, नाना बाळ होत नाहीये म्हणून शर्वरी वंश खचल्या होत्या.
त्यांना कुठलाच मार्ग दिसत नव्हता म्हणून मी त्यांना देवळात घेऊन गेले व्रत करायला. आणि तिथे ही बाई आली. आणि जानकी मंदिरामध्ये घडलेला सगळा प्रकार त्यांना सांगते. जानकी हे पण सांगते की शरू वंस मला म्हणाल्या, तू जर कोणाला सांगितलंस तर मी माझ्या जीवाचं बरं वाईट काहीही करून घेईल. जानकी म्हणते, माणसाला जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा एवढंच पुरेसं नसतं. त्याला पाहिजे असते आशा. आपल्या जीवनामध्ये काहीतरी नवीन नवीन होईल याची आशा. ती आशाच जर आपल्या जीवनात नसेल तर तो माणूस कसं आपलं आयुष्य जगणार? कशासाठी जगणार? काही चांगलं घडेल अशीच आशा जर नसेल, शिल्लक नसेल तर माणसाचं जगणं अवघड आहे. आणि हेच झालं शर्वरी वंसांसोबत. आपण पण आई व्हावं, एक सुंदर गोंडस बाळ आपल्या पण कुशीत असावं अशी आशा होती. जानकी मालती काकूकडे पाहते आणि म्हणते, असतात काही असे लोक जे समजून घेत नाहीत. आणि जानकी डायरेक्ट मालती काकूला म्हणते, हो मालती काकू, या सगळ्याला कुठेतरी तुम्हीही कारणीभूत आहात. शर्वरी वंस आई होत नाहीत याची जाणीव तुम्ही क्षणोक्षणी त्यांना करून द्यायचात. तुमच्या टोमण्यानी, वाटेल तसं बोलण्यानी त्यांची आशा हळूहळू मावळायला लागली. त्यामुळे त्यांनी हे पाऊल उचललं. त्यांना असं वाटलं की एकदा बाळ आपल्या कुशीत आलं आणि ह्यांना दाखवलं की ह्यापासून सगळ्यांची सुटका. जानकी शरूला म्हणते, हे सगळं इतकं सोपं नसतं हेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होते. मालती काकू म्हणतात, वा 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 वा, आता तू माझ्या चुका दाखवतेस? मालती काकू जानकीकडे बोट करून म्हणतात, हे बघ, माझ्या चुका काढू नकोस आणि तुमच्या चुकांचं खापर माझ्या माथी फोडू नकोस. तुम्ही दोघींनी फार मोठी चूक केलीये, घोर चूक केलीये. आणि त्यावर जानकी म्हणते, हो काकू, आम्ही चुकलो, मी मान्य करते, पण बहुतेक चुका लपवाछपवी करण्याच्या नादातच होतात. आणि शर्वरी वंसाला लपवाछपवी करावी लागली ती तुमच्यामुळे. आई व्हायला हवं, आई कशी झाली नाही अजून याचं प्रेशर तुम्ही त्यांच्यावर टाकलं. काही केल्या त्यांना बाळ हवंच होतं म्हणून त्यांनी एवढं मोठं पाऊल उचललं. तुम्ही त्यांना प्रेशराईज केलंय काकू. जानकी पुढे म्हणते, जे काय झालं त्यात फक्त शर्वरी वंशची चूक नाहीये. आपण सगळे दोषी आहोत. हो, आपण सगळे. मी हे लपवून ठेवलं कारण मला असं वाटलं की ह्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेतील. कारण त्यांच्यावर तेवढं प्रेशर होतं. जानकी डोळे पुसत पुसत म्हणते, कसा असतो ना आपला समाज, बाईला मूल होत नाहीये म्हणून तिला एकटीलाच प्रेशराईज केलं जातं. तिला मूल होत नाही म्हणून तिचं बाईपण, आईपण नाकारलं जातं. अशा कितीतरी बायकांच्या हातामधून मूल काढून घेतलं जातं कारण त्यांना मूल होत नाही. त्यांना शुभ कार्यामध्ये, डोहाळे जेवणात बोलवण्यात येत नाही. वाईट आहे, फार वाईट आहे. बाळ 9 महिने पोटात वाढवणं म्हणजे आई होणं नव्हे. कधी बहिणीच्या रूपात, कधी जावेच्या रूपात, कधी आईच्या रूपात, कधी नंदेच्या रूपात तर कधी सासूच्या रूपात. आईपण हे कुठल्याही रूपात समोर येऊ शकतं. फक्त ते आपण ठरवलं पाहिजे. कसं असतं ना, आधी मुलीचं लग्न होईल की नाही हे हे टेन्शन असतं. आणि मग लग्न झालं की मूलबाळ होईल की नाही हे टेन्शन असतं. मुलगी झाली की मग परत मुलगा होईल की नाही हे टेन्शन असतं. सगळे धोंडे फक्त बाईनंच गळ्यात बांधून घ्यायचे का? आईपण खूप सुंदर असतं. प्रत्येकीच्या वागण्या बोलण्यात असतं. पण आपण समजून घेत नाहीत याचीच खंत आहे. आणि इकडे ऐश्वर्या हातात मोबाईल घेऊन म्हणते, या ज्योतिकामुळे माझ्या सगळ्या प्लॅनची माती झाली. आणि ती कोणाला तरी फोन लावते आणि ती फोनवर कोणाला तरी सांगते, म्हणते, ऐक, इथे आशीर्वाद बंगल्यावर ना खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. आणि पुढचं काय सांगते ते आपल्याला ऐकवत नाहीत. आणि इकडे मालती काकू जानकीला म्हणतात, अगं सगळं मला मान्य आहे की आई पण खूप मोठं आहे, खूप सुंदर आहे. ह्या मोठ्या मोठ्या गोष्टी बोलायला आदर्श वाटतात गं, मान्य आहे मला. आई पण फक्त मूल जन्माला घालण्यात नसतं. म्हणून तुम्ही उजळ माथ्याने मिरवू शकत नाहीत ना हा हा असा खोटेपणा. नाही ना? तुम्ही फक्त विक्रांतच्या, माझ्या, नानांच्या आणि सुमित्राताईच्या भावनांचा खेळ केलाय जानकी. लक्षात येतंय? आणि जानकी काहीतरी म्हणायला जाते, काकू म्हणते आणि मालती काकू हात करून तिला शांत बसवतात. शर्वरी आणि ती ज्योतिका दोघीही रडत असतात. मालती काकू शरूकडे पाहून म्हणतात, यासाठी मी तुला कधीच माफ करू शकत नाही शर्वरी. आणि परत त्या ज्योतिकाकडे बोट करतात आणि म्हणतात, खरं तर ह्या मुलीला ना पोलिसाच्या ताब्यातच दिलं पाहिजे. त्यावर ऋषिकेश म्हणतो, थांबा काकू, त्याआधी ना आपण हिला हे विचारायला पाहिजे की ह्या मुलीने हे का केलं, कशासाठी केलं आणि कोणाच्या सांगण्यावरून केलं. हे जाणून घ्यायला हवं. आणि आपण उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत, जानकी ज्योतिकाला विचारते, काय गं हे सगळं कोणाच्या सांगण्यावरून केलंयस तू? बोल ज्योतिका. आणि ज्योतिका फक्त रडत असते. त्यावर सुमित्रा आई म्हणतात, ही असं सांगणार नाही, हिला पोलिसांच्या हवालेच केलं पाहिजे. आणि त्यावर ती रडत रडत म्हणते, मी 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 सगळं सांगते. मी तुम्हाला सगळं खरं खरं सांगते, पण तुम्ही मला पोलिसाच्या ताब्यात नका देऊ. ती हात जोडून रडत असते आणि ऐश्वर्याची तर घाबरगुंडी उडालेली असते. जानकी परत तिला विचारते, सांग कोणाच्या सांगण्यावरून केलंय? मैत्रिणींनो, असेच नवनवीन आणि फुल एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एखादं लाईक नक्कीच करा. भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये.